नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि मराठीजन या आमच्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबद्दल आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर इथे हे मोबाईल ॲप्लिकेशन आहे, यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना इथे तुम्हाला दिसते. तर या योजनेसाठी इथेच आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. रात्री 12 ते पहाटे 6-7 वाजेच्या दरम्यान किंवा 7-8 वाजेच्या दरम्यान हा फॉर्म जर भरला तर लवकर सबमिट होतो, लवकर प्रोसेस होते. त्याचं रिझन असं आहे की इतर दिवसभरात खूप गर्दी असते सायबर कॅफेवरती किंवा इतर जे सुविधा केंद्र वगैरे आहेत तिथे खूप गर्दी असते, त्यामुळे व्यवस्थित हे ॲप्लिकेशन लोड होत नाही किंवा खूप लोक दिवसभरात फॉर्म भरतात त्यामुळे लोड होत नाही आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेस हा फॉर्म भरला तर लवकर सबमिट होतो, व्यवस्थित भरला जातो. आणि मी सुद्धा आता हा काही जो फॉर्म भरतोय तो रात्रीच्या वेळेस भरतोय. इथे बघा तुम्हाला वेळ पण दिसते, इथे 11:58, रात्रीच्या 11:58 पासून हा फॉर्म भरायला मी सुरुवात केली. तर इथे तुम्हाला सर्व दिसतंय. आणि इथे आपण हा फॉर्म सबमिट केल्यानंतर इथे केलेला अर्ज आहे, हे जे पर्याय आहेत, ऑप्शन आहेत, इथे एकदा अर्ज सबमिट झाल्यानंतर तुमचा अर्ज इथे दिसणार आहे. म्हणजे त्याची एक प्रकारे पावतीसारखं इथे दिसणार आहे तुम्हाला की अर्ज केलेला आहे तुम्ही, तो सबमिट झाला आहे की नाही इथे समजून येईल. आणि इतर महिलांच्या ज्या योजना आहेत ते इथं दिसतील. तर आता आपल्याला फक्त ही योजना इथे फॉर्म भरायचा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. तर मोबाईलवरून हा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. तर इथे मोबाईलमध्ये आल्यानंतर इथे गुगल प्ले स्टोअरचं हे ॲप तुम्हाला दिसेल, प्ले स्टोअर. या ॲपवरती क्लिक करून आपल्याला हे ओपन करायचं आहे. तर ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. इथे सर्च बॉक्समध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे narishakti doot app, हे तुम्हाला टाईप करायचं आहे. इथे खाली दिसतंय तुम्हाला, इथे खाली दिसतंय या प्रकारे नारी शक्ती दूत हे इथे टाईप करायचं आहे आणि हे ॲप्लिकेशन शोधायचं आहे. तर अशा प्रकारचं एक ॲप्लिकेशन येत आहे. हे बघा, हे ॲप्लिकेशन आहे. महिलेचा फेटा घातलेलं चित्र इथे तुम्हाला दिसतंय. हे नारी शक्ती दूत ॲप आहे. आता सध्या मी हे इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे इथे डायरेक्ट ओपनचं ऑप्शन दिसतंय. तुम्ही जर इन्स्टॉल केलेलं नसेल तर इथे इन्स्टॉलचं ऑप्शन येईल. तर त्या ॲपवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा डॅशबोर्ड ओपन होईल. सर्व माहिती इथे व्यवस्थित बघून घ्या. इथे इन्स्टॉलचं ऑप्शन येईल तुम्हाला, त्याद्वारे क्लिक करून इन्स्टॉल करा. तर मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र यांच्यामार्फत हे ॲप आहे. तर इथे हे इन्स्टॉल करायचं आहे तुम्हाला. तर मी आता इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे मी डायरेक्टली त्याला ओपन करतोय. तर हे बघा, इथे माझ्या मोबाईलमध्ये हे ॲप अशा प्रकारे इन्स्टॉल झालेलं आहे, नारी शक्ती दूत ॲप. तर इथे क्लिक करून तुम्हाला हे ॲप ओपन करायचं आहे. अशा प्रकारे हा डॅशबोर्ड ओपन होतो ॲपचा. सुरुवातीला हे काही ऑप्शन येत आहेत, ते तुम्ही डायरेक्टली स्किप केले तरी चालेल किंवा हे वाचत चला. असं इथे जे ॲरो दिसतोय त्याच्यावरती क्लिक करत हा पुढे घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे हे वाचून झाल्यानंतर येथे आपल्याला डनचं ऑप्शन दिसतंय, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला अगोदर तुमची प्रोफाईल क्रिएट करायची ॲपसाठी. एक गोष्ट लक्षात घ्या, एकाच ॲपवरून अनेक महिलांचे अर्ज तुम्ही भरू शकतात, पण त्यासाठी कुणाच्या तरी एका महिलेची या ॲपसाठी प्रोफाईल असणं गरजेचं आहे. त्यासाठी इथे मोबाईल नंबर टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन याच्यावरती असं क्लिक करून कुठे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. या मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक OTP सुद्धा तुम्हाला येणार आहे, तो सुद्धा ऑप्शन अवेलेबल होईल. तर आता ही सर्व प्रोसेस मी तुमच्यासमोर करत आहे, त्यामुळे व्यवस्थित बघा आणि या प्रकारेच तुम्ही सुद्धा प्रोसेस करायचे आहेत. आता मी मोबाईल नंबर टाकतोय. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड ओपन होईल टर्म्स अँड कंडिशनचा, तो ॲक्सेप्ट करायचा आहे, स्वीकारायचा आहे. इथे स्वीकारा म्हणून ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे सर्व introduction, use of the app हे सर्व वाचू शकता तुम्ही. त्यानंतर स्वीकारा इथे क्लिक करायचं आहे. स्वीकारल्यानंतर अशा प्रकारे तुमचं इथे टिक येईल, जे तुम्ही ऑलरेडी केलेले आहेत ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन. He tick केल्यानंतरच ते डॅशबोर्ड ओपन होते, स्वीकारा वगैरे त्याचं टर्म्स अँड कंडिशनचं. तर ते झाल्यानंतर इथे लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला 4 डिजिट असलेला एक OTP तुमच्या जो काही नंबर तुम्ही टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक मेसेज येईल, त्याद्वारे हा OTP तुम्हाला येईल. तो OTP इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि इथे व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. तर आपण इथे OTP टाकूया, त्यामुळे थोडा वाट बघा. अशा प्रकारे मेसेज येईल तुम्हाला, इथे दिसतोय हा मेसेज आहे. ठीक आहे, महा गव्हर्नमेंटतर्फे हा मेसेज म्हणजेच महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे हा मेसेज आहे. तर इथे ते OTP आलेला आहे आपल्याला, तो OTP तिथे आपण जमा करूया. तर आता व्हेरीफायवरती क्लिक केलेलं आहे, व्हेरीफाय OTP. यानंतर हा OTP verify होईल आणि अशा प्रकारे एक डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथे ते सांगतायत की तुमची प्रोफाईल अपूर्ण आहे, तर ही प्रोफाईल आपल्याला पूर्ण करायची आहे, म्हणजेच अपडेट करायचे. इथे दिलेलं आहे प्रोफाईल अपडेट करा. तर मोबाईल ॲपमध्ये म्हणजेच नारी शक्ती ॲपमध्ये ही प्रोफाईल अपडेट केल्याशिवाय आपल्याला पुढे फॉर्म भरता येणार नाही आहे. त्यामुळे इथे आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा. ही जी ऑप्शन आहे ब्ल्यू कलरमध्ये, तर या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला पूर्ण प्रोफाईल इथे सबमिट करायची आहे आपली. त्यानंतर इथे खाली एक ऑप्शन आलेलं आहे, allow Narishakti Doot to send you notification. हे आपल्याला अलाव करायचं आहे, म्हणजे जे काही नारी शक्ती दूत ॲपमध्ये जे काही नोटिफिकेशन येतील, अपडेट येतील, त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवरती मिळेल, त्यासाठी इथे अलाव करणं गरजेचं आहे. तर ते अलाव करा. तर आता आपण इथे अलाव करत ही आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा, यावरती आपण क्लिक करत आहोत. त्यानंतर अशा प्रकारचं एक डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये नीट बघा, प्रोफाईल अपडेट करायची आपल्याला. यात पूर्ण नाव, ज्यांच्या नावाने हे ॲप्लिकेशन आपण ओपन करतोय किंवा पुढे फॉर्म भरायचा आहे त्यांच्या स्मार्टफोनमध्ये जर तुम्ही अशा प्रकारे ॲप्लिकेशन डाउनलोड केलं असेल तर तिथेच हे त्यांचं पूर्ण नाव टाका. इथे दिसतंय तुम्हाला, पूर्ण नाव टाका. इथे ईमेल ID पण हे कंपल्सरी नाही आहेत. जसं इथे नावच्या पुढे स्टार दिसतंय तसं इथे स्टार नाही आहेत, त्यामुळे हे काही कंपल्सरी नाही आहेत. ईमेल ID नाही दिला तरी इथे काही तसं म्हटलेलं नाही कंपल्सरी वगैरे, तर नाही दिला नसेल तरी चालेल इथं. तर त्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट, जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर खाली तालुक्याचं ऑप्शन येईल जिल्हा टाकल्यानंतर. त्यानंतर नारी शक्ती प्रकार, तर नारी शक्ती प्रकार इथे टाकायचा आहे. तर ते सर्व माहिती आपण इथे भरूया, म्हणजे तुम्हाला समजेल व्यवस्थित. तर यामध्ये आता मी पूर्ण नाव टाकतोय. तर वरती पूर्ण नाव टाकल्यानंतर इथे खाली आपला जो काही ईमेल ID आहे, जीमेल ID तो इथे टाकायचा आहे. तसं कंपल्सरी नाही आहे, पण माझ्याकडे आहे म्हणून मी टाकतोय. त्यानंतर जिल्हा, डिस्ट्रिक्ट. तर अनेक वेळा तुम्ही जेव्हा ईमेल ID टाकल्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडताय तर अनेक वेळा लोड होत नाही, टाईम लागतो. इथे बघा, लोड होण्यासाठी टाईम लागतोय. त्याचं रिझन असं आहे, कारण असं आहे की मी इथे 9:57ला ही प्रोफाईल अपडेट करण्यास सुरुवात केली होती रात्री 9:57ला, तेव्हा असा प्रॉब्लेम येत होता. कदाचित अनेक लोक मोबाईलवरती हा फॉर्म भरत असेल, त्यामुळे लोड होण्यास वेळ लागतोय. पण थोडा वेळ थांबा, त्यानंतर ऑटोमॅटिकली इथं हे सर्व लोड होईल. थोडा वेळ थांबावं लागतं किंवा सर्वात बेस्ट ऑप्शन आहे रात्री 12 वाजेनंतर तुम्ही हा फॉर्म भरा, पटकन लोड होईल सर्व. तर आता आलेला आहे, लोड झालेला आहे. तर 10 वाजून 2 मिनिटांनी म्हणजे 5-1 मिनिटांनंतर हे सर्व लोड झालेलं आहे. तर अशा प्रकारे वेळ लागू शकतो जर तुम्ही लवकर फॉर्म भरत आहात. तर इथे आपल्याला नाशिक जिल्हा निवडायचा आहे, तर इथे नाशिक टाकलं. त्यानंतर तालुक्याचं ऑप्शन पण अवेलेबल होत आहे, तर इथे तुम्हाला तालुका टाकायचा आहे. पण तुम्ही जर नाशिकसारख्या सिटीत म्हणजे मुंबई, नाशिक असं सिटीमध्ये राहत असाल किंवा पुण्यामध्येच राहत असाल तर इथे तुम्हाला तालुक्यामध्ये तेच टाकायचं आहे जे इथे वरती जिल्ह्यामध्ये टाकलं आहे. नाशिक नाशिक सेम टू सेम टाकायचं आहे. दोन्हीकडे आपण नाशिक नाशिक टाकलेलं आहे.
वरती ते नाव पुन्हा माझ्याकडून बॅक झालं होतं, त्यामुळे नाव आणि ईमेल ID गेला असल्यामुळे मी पुन्हा टाकतो. आता नारी शक्ती प्रकार टाकायचा आहे. तर आता इथे जो नारी शक्ती प्रकार आहेत म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचे जे फॉर्म भरतायत, तर अनेक वेळा काय होतं, अंगणवाडी सेविका इतरांचे फॉर्म भरत असतात, त्यामुळे त्यांनी इथे निवडायचं आहे अंगणवाडी सेविका, म्हणजे ज्यांची प्रोफाईल आहेत त्या अंगणवाडी सेविका आहेत आणि त्या इतरांचे फॉर्म भरतात असं टाकायचं आहे. जो काही तुम्ही ज्या प्रकारात मोडताय तो इथे टाकायचा आहे. सेतू कार्यालयात असेल तर इथे सेतू निवडायचं आहे. बचत गटात असाल तुम्ही, तिथून तुम्ही इतरांचे फॉर्म भरताय तर हे टाकायचं आहे प्रोफाईलचं नारी शक्ती प्रकार. तर आता ज्या महिला घरातूनच फॉर्म भरतायत ऑनलाईन मोबाईल ॲपद्वारे, तर त्यांनी इथे सामान्य महिला हे ऑप्शन निवडायचं आहे किंवा ज्या गृहिणी आहेत त्यांनी इथं गृहिणीचं ऑप्शन दिसतंय ते निवडायचं आहे. तर या दोन्हीपैकी एक प्रकार तुम्ही निवडू शकता जर तुम्ही घरातून ऑनलाईन मोबाईलद्वारे फॉर्म भरत आहात तर. तर इथे मी गृहिणी हा ऑप्शन निवडतोय, कारण ज्या महिलेचा मी फॉर्म भरतोय ती गृहिणी आहे, तिचा हा smartphone आहे आणि त्यामुळे मी हे ऑप्शन निवडतोय. तर इथे अशा प्रकारे आपण प्रोफाईल पूर्ण भरलेले आहे. नारी शक्ती प्रकार गृहिणी, म्हणजेच ज्या महिलेची प्रोफाईल आपण तयार केली ती गृहिणी आहे, त्यामुळे ते निवडले. तालुका, जिल्हा असं दोन्ही टाकलेलं आहे. त्यानंतर ईमेल ID आपली कंप्लीट टाकलेली आपण, पूर्ण नाव टाकलेलं आहे. ईमेल ID तुमची स्वतःची नसेल तर घरातील कोणाची तुम्ही इथे देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. सर्व माहिती भरल्यानंतर इथे अपडेट करायचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे आपल्याला आणि अपडेट करायची ही माहिती, म्हणजे तुमची प्रोफाईल अपडेट होईल. तर अशा प्रकारे ही प्रोफाईल अपडेट झालेली आहे. इथे सर्व माहिती पुन्हा येते, तुम्ही एकदा बघून घ्या. आणि जर या माहितीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला वाटते काहीतरी चुकीचं यात टाकण्यात आलं आहे, तर तुम्ही इथे प्रोफाईल अपडेट करण्याचं ऑप्शन आहे, अपडेट करू शकतात. किंवा मोबाईलवरून बाहेर निघण्यासाठी इथे लॉगआउटचं ऑप्शन आहे, लॉगआउट होऊन तुम्ही या प्रोफाईलमधून बाहेर निघू शकतात. अपडेटवरती जर क्लिक केलं तर अशा प्रकारे पुन्हा ते प्रोफाईल अपडेट करण्याचं ऑप्शन आपल्यासमोर येईल. तर आता काय अपडेट करायचं नाही आपल्याला, त्यामुळे आपण मेन डॅशबोर्डवरती पुन्हा येऊया. तर या मेन डॅशबोर्डवरती इथे अशा प्रकारचा हा मेन डॅशबोर्ड आहे नारी शक्ती दूतचा. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान याखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे. त्यानंतर खाली येत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर इथे आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरल्यानंतर इथे केलेला अर्ज यामध्ये दिसेल की तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे अगोदर यासाठी आपल्याला हा फॉर्म इथे माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म, त्यामुळे यासाठी अगोदर आपल्याला हा फॉर्म इथे भरायचा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता हा फॉर्म भरताना ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय ती महिला समोर असणं गरजेचं आहे, कारण इथे लाईव्ह फोटो काढायचा आहे, पासपोर्ट फोटो यात चालणार नाही. हा डॉक्युमेंट वगैरे अगोदरच तयार करून ठेवा. कोणते डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला यात मी सांगणार आहे, तसं व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याबद्दल माहिती दिलेली आहे, ती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या.
किंवा आमच्या वेबसाईटवरती आर्टिकल आहेत, marathijan.com या वेबसाईटवरती व्हिजिट करा. तिथे त्या आर्टिकलची लिंक इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यात या योजनेची संपूर्ण माहिती, कोणते कागदपत्र आणि संपूर्ण वेळापत्रक, कधी पैसे येणार तुमच्या बँकेत वगैरे सर्व डिटेल माहिती त्या आर्टिकलमध्ये दिलेली आहे. तर अगोदर आपण या योजनेसाठी फॉर्म भरूया. यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक करूया. तर मी आता दुसऱ्या मोबाईलवरून ही या मोबाईलची स्क्रीन रेकॉर्ड करतोय. ज्या मोबाईलवरती मी योजनेचा फॉर्म भरतोय त्याच मोबाईलवरती स्क्रीन रेकॉर्ड करणं अशक्य आहे, कारण स्क्रीन ब्लँक होते. त्याच्यामुळे दुसऱ्या मोबाईलवरून कॅमेराद्वारे हे स्क्रीन जी आहे ती मी रेकॉर्ड करतोय, म्हणून थोड्याफार प्रमाणात मोबाईल हलवू शकतो. तर आता इथे फॉर्म भरण्यासाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक करूया. तर आता इथे हा फॉर्म ओपन झालेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. यात सर्व डिटेल माहिती तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. सुरुवातीला जिथे आपल्याला महिलेचे संपूर्ण नाव टाकायचं आहे, इथे दिसतंय तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव या कॉलममध्ये. तर हे जे नाव आहे ते आधार कार्ड प्रमाणेच असणार आहे संपूर्ण नाव, त्यामुळे आधार कार्ड बघून घ्या किंवा समोर ठेवा. आधार कार्डवरती जसं नाव असेल तसं टाकायचं आहे आणि खाली पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव, म्हणजेच विवाहित मुलगी असेल तर तिने पतीचं नाव टाकायचं आणि अविवाहित असेल तर तिने वडिलांचं नाव टाकायचं आहे. तर इथे आपण पतीचं नाव टाकूया. ज्या महिलेचा आपण फॉर्म भरतोय तिच्या पतीचं नाव टाकूया इथे. त्यानंतर खाली इथे आहेत महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, तर इथे महिलेचं लग्नापूर्वीचं नाव येणार आहे. लग्नापूर्वीचं म्हणजेच ती महिला आणि तिच्या वडिलांचं नाव, म्हणजे माहेरचं जे काही नाव असेल पूर्वी ते टाकायचं इथे. आता त्यानंतर खाली आहेत जन्मदिनांक, त्यात दिनांक, महिना, वर्ष अशा पद्धतीने जन्मदिनांक निवडायचे. तर इथे जन्मदिनांकावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं कॅलेंडर ओपन होतंय. त्यात इथे इयरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला वर्ष निवडायचं आहे आणि त्यानंतर इथे वर्ष निवडल्यानंतर तर महिना पुढे जाण्यासाठी अशा इथं क्लिक करायचं. इथे या साईडला इथे क्लिक केल्यानंतर आपण इथे महिना पुढे मागे होत असतो या साईडला क्लिक केल्यानंतर. त्यानंतर इथे डेट निवडायची. तर अशा प्रकारे डेट निवडल्यानंतर म्हणजे तारीख निवडल्यानंतर त्या महिलेचं वय किती वर्ष आहे ते पण इथे येत आहे, इथे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही माहिती येते इथं. आणि एकदा तारीख बघून घ्या व्यवस्थित आहे का, ठीक आहे. त्यानंतर इथे खाली अर्जदाराचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे, तर आधार कार्ड प्रमाणे अर्जदाराचा इथे संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. आधार कार्डवरती बघून घ्या, त्या पद्धतीनेच टाकायचा आहे. संपूर्ण पत्ता टाकल्यानंतर इथे जिल्हा ऑप्शन आहेत. जिल्ह्यावरती क्लिक केल्यानंतर खाली वेगवेगळे जिल्हे येत आहेत. त्यापैकी तुमचा म्हणजे ती महिला ज्या जिल्ह्यात राहते तो जिल्हा इथे निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आता खाली इथे तालुक्याचं ऑप्शन ओपन होत आहे, ठीक आहे.
तर आता आपल्याला तालुक्यावरती क्लिक करून तालुका निवडायचा आहे. आणि समजा जर तुम्ही सिटीत राहत असाल, मुंबई, पुणे, नाशिक यासारख्या सिटीमध्ये राहत असाल तर तालुका पण आपल्याला जो जिल्हा निवडला आहे त्याच पद्धतीने तालुका पण निवडायचा आहे. पण तुम्ही इतर ठिकाणी राहत असाल आणि तुम्हाला जर तालुका वेगळा असेल तर तुम्ही इथे क्लिक करून तालुक्याचं ऑप्शन निवडायचं आहे. आता यानंतर खाली इथे गाव, जे काही तुमचं गाव असेल ते गाव निवडायचं आहे. त्यानंतर इथे ग्रामपंचायत, म्हणजे ते गावच असणार आहेत, गावची ग्रामपंचायत वगैरे ते इथे टाकायचं आहे. यानंतर खाली पिनकोड टाकायचा आहे, जो तुमच्या गावचा पिनकोड आहे तो इथे टाकायचा आहे. तर यात तुम्हाला एक गोष्ट जाणवली असेल की अगोदरच्या फॉर्ममध्ये आपण माहिती दिली होती की अगोदर जो फॉर्म होता तिथे त्या फॉर्ममध्ये जन्म ठिकाण वगैरे टाकून त्याच्यानंतर त्याबद्दलची ही सर्व माहिती होती. पण आता या अपडेटेड फॉर्ममध्ये ही माहिती जिथे तुम्ही राहताय ती आहेत, तर त्यामुळे हे लक्षात ठेवा, जिथे तुम्ही राहताय ती माहिती इथे तुम्हाला टाकायची आहे. इथे मोबाईल क्रमांक टाकायचा आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर इथे आहे आधार क्रमांक, जर तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. आता आधार नंबर टाकल्यानंतर इथे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा, आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का, तर ते इथे ऑप्शन निवडायचं आहे. इथे नाही म्हणूनच निवड, कारण तुम्ही फॉर्म भरताय म्हणजे तुम्ही शासनाच्या इतर म्हणजे योजनांचा लाभ घेत नाही याचा अर्थ असाही होतो. त्यामुळे इथे नाहीचं ऑप्शन निवडायचं आहे. हे बघा इथे हे जे आहे तिथे नाहीचं ऑप्शन निवडायचं आहे. होय निवडलं तर मग तुम्हाला इथे रक्कम टाकावं लागेल, त्यामुळे नाही निवडायचं आहे. आणि सध्याची जी योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण ती इथे येते, ही लक्षात ठेवा, ही आली पाहिजे. जर नसेल तर तुमचा मग जुना फॉर्म असेल तर नवीन अपडेटेड फॉर्म भरा, त्यात ही माहिती येते इथं. त्यानंतर इथे वैवाहिक स्थिती टाकायची आहे, म्हणजेच महिलेचं लग्न झालेलं आहे का, म्हणजे विवाहित आहे का, अविवाहित आहे का, विधवा आहे का, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित यापैकी काय आहेत, तर यापैकी एक ऑप्शन निवडायचं आहे. आता आपण ज्या महिलेचा फॉर्म भरतो ती विवाहित आहे, तर हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे विवाहित. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, तर इथे नाही निवडायचं आहे. आता इथे जे आहे बँकेचे तपशील म्हणजे बँकेची डिटेल आहे, सर्व बँकेची पूर्ण माहिती इथे भरायची, म्हणजे बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, त्यानंतर बँक खाते क्रमांक आणि IFSC code हे महत्त्वाचं आहे. हे सर्व डिटेल तुम्हाला इथे द्यायची आहेत. तर आपण ही डिटेल आता भरूया इथे. तर आता बँकेची डिटेल भरल्यानंतर इथे खाली एक ऑप्शन आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, इथे तुम्ही बघू शकता हा ऑप्शन आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर यामध्ये क्लिक करून आपल्याला होय निवडायचं आहे, कारण आपल्याला जे पैसे येणार ते डायरेक्टली बँक खात्यात येणार आहेत आणि ते गरजेचं आहे आधार कार्ड लिंक असणं.
त्यानंतर खाली डॉक्युमेंट आहेत, कागदपत्र अपलोड करायचे आपल्याला. तर आता कागदपत्र व्यवस्थित बघून घ्या. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला अशा प्रकारे अपडेटेड आहेत. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळे केशरी रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड अशापैकी काहीतरी एक अपलोड करायचं आहे. यानंतर येते अर्जदाराचे हमीपत्र. तर हमीपत्र अगोदरच तयार करून ठेवा. तुमच्याकडे हमीपत्र नसेल तर आम्ही फॉर्म आमच्या वेबसाईटच्या आर्टिकलमध्ये तिथे दिलेला आहे, तिथून तुम्ही फॉर्म डाउनलोड करू शकता आणि त्यातून तुम्हाला तिथे हमीपत्रसुद्धा मिळेल. त्याची प्रिंट काढून ते भरून इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे त्याचा फोटो. त्यानंतर इथे बँक पासबुक हे कंपल्सरी नाहीत, पण बँक पासबुक इथे अपलोड करा असेल तर. यानंतर खाली महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्र, हे लक्षात ठेवा, पतीचे कागदपत्र इथे अपलोड करायचे. त्यानंतर इथे खाली येतोय अर्जदाराचा फोटो. आता हा फोटो जो आहे तो लाईव्ह कॅप्चर करायचा आहे तुम्हाला, म्हणजे इथे दिलेलं आहे की नो इमेज कॅप्चर, म्हणजे तुम्ही फोटो कॅप्चर असा डायरेक्टली इमेजवरून नाही करू शकत, तर तुम्हाला तो जो व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीचा, ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय ती तुमच्यासमोर असणं गरजेचं आहे. तिचा इथे लाईव्ह तुम्हाला फोटो काढायचा आहे, तो कॅप्चर होईल इथे. नाहीतर जर तुम्ही फोटोवरून असा फोटो काढला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, त्याच्यामुळे तसं करू नका आणि लाईव्ह फोटो काढा. आणि त्यानंतर इथे हे ॲक्सेप्ट करायचं आहे, हमीपत्र डिस्क्लेमर आहे ते हे तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म पुढे सबमिट करायचा ऑप्शन तुम्हाला ओपन होईल. तर आता आपण डॉक्युमेंट अपलोड करूया. इथे सुरुवातीला आधार कार्ड, तर असे ऑप्शन येत आहेत, त्यानुसार तुम्ही आता मोबाईलच्या गॅलरीमध्येच तुम्ही ते सर्व डॉक्युमेंट सेव्ह करून ठेवा, म्हणजे अपलोड करायला सोपं जातं. तुम्ही सर्व डॉक्युमेंट रेडी करून मोबाईलच्या गॅलरीमध्ये इथे ठेवलेले आहेत सेव्ह करून. आणि ते पण जे फोटो तुम्ही काढताय डॉक्युमेंटचे सर्व, ते त्यांची जी साईज आहे ती 1 MB पेक्षा कमी असावी. आता उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, तर आपल्याकडे रेशन कार्ड आहे केसरी, तर आपण ते अपलोड करूया या महिलेचा. त्यानंतर आता अर्जदाराचे हमीपत्र, तर हमीपत्र तयार आहे आपल्याकडे, ते अपलोड करूया. यानंतर बँकेचं पासबुक हेही देऊया. समजा वरती कुठे काही चूक झाली असेल बँकेची डिटेल देताना, तर पासबुकचं जर प्रिंट असेल तुमच्याकडे तर चांगली गोष्ट आहे, ते इथे अपलोड करून द्या. त्यानंतर आता आपल्याला फोटो काढायचा आहे, अर्जदाराचा फोटो, तर लाईव्ह फोटो काढूया आपण. तर आता यात लाईव्ह फोटो काढलेला आहे आपण. आता ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावरती क्लिक करूया.
तर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक अर्जदाराचे हमीपत्र आपल्यासमोर ओपन होते. ते तुम्ही बघू शकता, अर्जदाराचे हमीपत्र हे आपल्यासमोर ओपन होते. यात तुम्ही हे सर्व वाचून घेऊ शकता. तसं हमीपत्रामध्ये जे प्रिंटआउट आहे तुमच्याकडे त्यात ही सर्व माहिती दिलेलीच आहे. हे तुम्ही पाहिजे असेल तर पुन्हा वाचू शकता. आणि त्यानंतर वाचून झाल्यानंतर इथे स्वीकारा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर इथे टिक मार्क येईल. ही बघा तुम्हाला दिसते इथे टिक मार्क. हे टिक मार्क आल्यानंतर इथे माहिती जतन करा हे ऑप्शन ओपन होत आहे. तर इथे आपल्याला क्लिक करून ही माहिती सेव्ह करायची सर्व. तर आता माहिती सेव्ह केल्यानंतर म्हणजे जतन केल्यानंतर अशा प्रकारे सर्व डिटेल जे काही तुम्ही भरलेले आहे फॉर्ममध्ये ती कन्फर्म करण्यासाठी अशा प्रकारे इथे ओपन होते सर्व डिटेल. ही बघून घ्या, जी सर्व डिटेल तुम्ही फॉर्ममध्ये भरले तीच ही डिटेल आहेत. इथे सर्व एकदा बघा. जर तुम्हाला वाटतं की या डिटेलमध्ये काही चुकीचं भरण्यात आलं आहे आणि तुम्हाला बदल करायचा तर इथे ऑप्शन आहेत बदल करण्याचं, यावरती क्लिक करून तुम्ही पुन्हा तो फॉर्म ओपन करून यामध्ये चेंजेस करू शकतात. आणि जर तुम्हाला वाटतं की नाही माहिती सर्व बरोबर आहे तर तुम्ही इथे फॉर्म सबमिट करू शकतात. ठीक आहे, यावरती क्लिक करायचे, फॉर्म सबमिट होणार आहे तुमचा. तर इथे बघू शकता तुम्ही सर्व आपले डॉक्युमेंट वगैरे ते पण चेक करा. या माहितीमध्ये सर्व इथे दिसते, डॉक्युमेंट व्यवस्थित आहे का सगळे, फोटो, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, रेशन कार्ड, हमीपत्र, बँकेचं पासबुक सर्व एकदा बघून घ्या इथे खाली. त्यानंतर आता आपण इथे फॉर्म सबमिट करा यावरती क्लिक करूया. इथे ऑप्शन दिसतंय फॉर्म सबमिट करा, यावरती क्लिक करूया. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक OTP पाठवण्यात येईल. जो मोबाईल नंबर म्हणजे ज्या महिलेचा फॉर्म भरताय तुम्ही त्यांचा मोबाईल नंबर तुम्ही दिला आहे तर त्यावरती एक OTP पाठवला जाईल, तो इथे व्हेरीफाय करायचा आहे. इथे मॅसेज आहे की OTP has been sent to citizens mobile. जो मोबाईल नंबर तुम्ही त्या महिलेचा दिलेला आहे त्यांचा OTP 4 अंकी OTP आहे तो इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचा आहे. तर आपण आता इथे OTP टाकूया. तर OTPचा असा मेसेज जो आहे तो अशा प्रकारचा येईल. इथे दिसतंय JMMAHGOV यांचा हा मेसेज येतोय, डिअर कस्टमर your OTP. तर आता इथे मी ब्लर केलेला आहे, तर हा OTP इथे घ्यायचा आहे, तिथून कॉपी करायचा आणि तिथे पेस्ट करायचं किंवा इथून 4 अंकीच आहे, तुम्ही बघून टाकू शकता तिकडे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला मेसेज येईल. मेसेजमध्ये इथं म्हटलं की सर्वे हॅज बीन व्हेरीफाईड आणि अशा प्रकारे यापूर्वी केलेले अर्ज, तर इथे तुमचा हा अर्ज आहे. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अप्लाय केला आहे, त्यांचा हा अप्लाय केल्याचा असा दिसेल तुम्हाला स्टेटस. यात कोणी अप्लाय केला सिटीजन, त्यांचं नाव, त्या महिलेचं नाव येतं इथे.
त्यांचा मोबाईल नंबर आणि किती तारखेला तुम्ही हा फॉर्म किती तारखेला किती वाजता अप्लाय केला आहे ते इथं सर्व माहिती येते. तर आपण रात्री 12 वाजून 34 मिनिटांनी हा फॉर्म सबमिट केलेला आहे, ती सर्व माहिती इथे तुम्हाला दिसते. तर अशा प्रकारे हा फॉर्म तुम्ही भरू शकता आणि हा फॉर्म भरल्यानंतर स्टेटस वगैरे चेक करायचा असेल तर इथेच नारी शक्ती दूत होम पेज, त्यानंतर योजना आणि यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे हा तुम्ही जो काय अर्ज केला त्याचा स्टेटस वगैरे दिसून येईल. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तुम्ही मोबाईलद्वारे घर बसल्या फॉर्म भरू शकतात. फक्त दिवसभरात खूप ट्रॅफिक असते, त्यामुळे हे मोबाईल ॲप्लिकेशन लोड होत नाही लवकर किंवा सबमिट होत नाही फॉर्म. तर त्यासाठी आयडिया हीच आहे की तुम्ही रात्री हा फॉर्म भरा, रात्री खूप लवकर भरून होतो. जसं तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितले आता की आपण कशा प्रकारे हा रात्री फॉर्म भरलेला आहे आणि लवकर भरून झालेला आहे, तुमच्यासमोरच मी हा फॉर्म भरलेला आहे. तर अशा प्रकारे रात्री तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर इतरही या योजनेसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा. मी पुढील व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. Bye bye, take care.